राज्यावर पुन्हा एकदा अवकाळी पावसाचं संकट उभं राहिलंय. बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचा पट्टा सक्रिय झालाय. त्यामुळे हवामान खात्यानं राज्यभरात जोरदार पावसाचा इशारा दिलाय. पुढील चार दिवस राज्याच्या विविध भागांमध्ये वादळी पावसा वाऱ्यांसह पाऊस पडण्याची शक्यता आहे. यात कोकण, गोवा, Marathwada आणि मध्य महाराष्ट्रात जोरदार ते मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवलाय. त्यामुळे यंदाची दिवाळी पावसात जाण्याची शक्यता आहे. बावीस ऑक्टोबरला रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा, सांगली, कोल्हापूर, नांदेड या जिल्ह्यांना पावसाचा इशारा दिलाय. तेवीस ऑक्टोबरला रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे, सातारा, सांगली या जिल्ह्यांना पावसाचा इशारा दिलाय. तेवीस तारखेलाच कोल्हापूर, सोलापूर, धाराशिव, लातूर, बीड, नांदेडमध्येही पाऊस कोसळणार आहे. तर तेवीस तारखेलाच वाशिम, यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर, गोंदिया, गडचिरोली या जिल्ह्यांमध्येही पावसाचा अंदाज वर्तवला आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.